नमस्कार, मी कॅप्टन अदिती परांजपे माझ्या सर्व सहप्रवाशांचं मुंबई ते नागपूर ह्या फ्लाईटवर स्वागत करते. सगळ्यात जास्त महिला ह्या क्षेत्रात आहेत भारतातल्या. So I think we should be proud of it. आपल्या सगळ्यांना याचा अभिमान असला पाहिजे.
वा.
मला असं वाटतं की आपण आपल्याला जे आवडतं ना ते अगदी मनापासून करावं.
नमस्कार मंडळी, लोकमत मुंबईमध्ये तुमचं स्वागत. मी निधी पेडणेकर. सगळ्यात आधी जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मनपूर्वक शुभेच्छा. मंडळी, आपण असं म्हणतो की प्रत्येक क्षेत्रात ही महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते. आज महिला दिनाचं औचित्य साधून आपण एका अशा महिलेशी अ, बातचीत करणार आहोत की जिनं पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून थेट गगनभरारी घेतलेली आहे. आपल्या सोबत आज गप्पा मारायला आलेल्या आहेत कॅप्टन अदिती परांजपे.
Thank you Nidhi.
तुझं खूप खूप स्वागत लोकमत मुंबईमध्ये. मुंबईतल्या मराठी कुटुंबातली एक मुलगी जी शिक्षण पूर्ण करून पायलट व्हायचं असं स्वप्न बघते. नेमका हा सगळा प्रवास कसा होता आणि या क्षेत्राकडे कशी वळलीस?
खरं सांगू, मी अगदी लहान असल्यापासून म्हणजे माझा फोकस होता की मला पायलटच व्हायचंय. म्हणजे अगदी मी तिसरी चौथीत होते तेव्हापासून. माझे एक काका आहेत, ते एअरफोर्समध्ये होते आणि मी लहानपणी त्यांच्या घरी जायचे तेव्हा त्यांच्याकडे अजूनही आहे तो फोटो त्यांच्याकडे फॉर्मेशन फ्लाइंगचा, ते एअरफोर्स फ्लाइंगचा.
हम्म.
आणि मला नेहमी असं वाटायचं काय मज्जा येत असेल ना हे करताना. तर म्हणजे असं खूप लहान असताना तुम्ही ते
हम्म.
काय म्हणतात ते भारावून जायला होतं.
भारावून जायला होतं.
सो एक्झॅक्टली माझं ते फिलिंग असायचं. आणि त्यावेळेला म्हणजे मी अगदी डोक्यात ठरवून ठेवलं होतं की काही झालं ना की मी पायलटच होणार. आणि माझी शाळा पार्ल्यात आहे दुसरी गोष्ट, तर त्यामुळे अगदी एअरपोर्टच्या जवळ आहे.
हम्म. हम्म.
सो मुंबई एअरपोर्टला जेव्हा केव्हा विमाने यायची ते ऍक्च्युली माझ्या शाळेच्या वरून जातात.
अच्छा.
सो it you know एक गोष्ट दुसरी गोष्ट, आणि मला त्याचं खूप आकर्षण होतं त्यावेळेला.
हम्म.
त्यामुळे मी अगदी लहान असल्यापासूनच पायलट व्हायचं ठरवलं होतं.
ते बाळाचे पाय पाळण्यात दिसतात आपण असं म्हणतो, तर ते तेव्हा तुम्ही असं ठरवलंच होतं की पायलटच व्हायचं.
ऍब्सोल्युटली, हो, तेव्हाच ठरवलं होतं मी.
पण मग हे असं वेगळं क्षेत्र तुम्ही निवडलं, मग या क्षेत्रातली आव्हानं काय आहेत, तुम्हाला काय जाणवतं?
ह्या क्षेत्रात खूप वेगवेगळी आव्हानं आहेत. एक तर मी सांगू इच्छिते की कमर्शियल फ्लाइंग आणि एअरफोर्स फ्लाइंग ह्या दोन्हीचे वेगवेगळे चॅलेंजेस असतात. मी कमर्शियल फ्लाइंगचे चॅलेंजेस सांगते.
हम्म.
तुम्हाला वेगवेगळ्या वेळी उठायला लागतं, तुमच्या फ्लाईटसाठी तयार व्हायला लागतं. सो ती वेळ म्हणजे दुपारी एकची पण असू शकेल किंवा सकाळी एकची पण असू शकेल.
अगदीच.
सो त्यामुळे तुमचं जो झोपण्याचा एखादा पॅटर्न किंवा रुटीन असेल तर ते तुम्हाला, कारण का तुम्हाला रेस्ट करून तुम्हाला जायला लागतं.
हम्म, हम्म.
सो तो एक चॅलेंज आहे. तुम्हाला फिजिकल फिट राहायला लागतं, मेंटली फिट राहायला लागतं ह्याच्यासाठी, कारण का तुमचं पूर्ण लक्ष केंद्रित असायला लागतं.
एक्झॅक्टली. हम्म.
दुसरा चॅलेंज मला वाटतो इज हवामान, वेदर, कारण का ते आपल्या हातात नसतं.
हं.
जिथे आता मुंबईत आता मान्सून चालू होईल you know तर अ, त्याच्यामध्ये पावसाळा हा एक मोठा चॅलेंज असतो. स्ट्रॉंग वारे, खूप स्ट्रॉंग वारे, हे ह्याचा पण आम्हाला चॅलेंज असतो.
हं, हं.
त्याच्यानंतर फॉग, सगळ्यांनाच माहिती आहे, धुकं पसरल्यावर आपल्याला गाडीत म्हणजे चालताना पण रस्ता दिसत नाही.
हो. हां. हं.
सो ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला स्पेशली ट्रेन केलं जातं आणि दर सहा महिन्यांनी आमचे त्याचे चेक्स होतात. सो ह्या गोष्टी खूप चॅलेंजिंग असतात.
ओके.
वेळ, तुमच्या खाण्याच्या वेळा आणि हवामान, ह्या तीन गोष्टी मला तरी स्वतःहून चॅलेंजिंग वाटतात.
म्हणजे ही सगळी व्यवधानं सांभाळून तुम्हाला तुमच्या जॉबसाठी, तुमच्या ड्युटीसाठी प्रिपेअर राहावं लागतं any time.
Yes yes and it's always said की जितकं तुम्ही ग्राउंडवर छान प्रिपरेशन कराल तितके तुम्ही हवेत सेफ असणार आहात.
Yes, right. खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा. पण मग तू अ, किती वर्षांपासून या फील्डमध्ये आहेस?
आता हे माझं अठरावं वर्ष आहे या फील्डमध्ये, म्हणजे अगदीच कॉलेजमधून बाहेर आणि मी नशीबवान होते मला जॉब मिळायला आणि त्याच्यात ह्या क्षेत्रात जॉब अपॉर्च्युनिटी आहेत.
वॉव! हं. ओके.
पण मी म्हणू शकेन की खरंच देवाच्या कृपेने मी खूप नशीबवान होते की मी कॉलेजच्या बाहेर आणि लगेचच मला जॉब मिळाला. त्यामुळे आता हे माझं अठरावं वर्ष आहे या फील्डमध्ये.
हं, हं, हं. सुपर्ब. अ, कामानिमित्त तू वेगवेगळे देश फिरली असशील, प्रत्येक देश तू पाहिला असशील. तू मूळची मुंबईकर आहेस. मुंबईचं प्रेम किंवा मुंबईत आणि आपल्या भारतात तुला असं काय वेगळेपण जाणवतं?
सो प्रत्येक देशाचं मला आवडतं इज त्यांचं जे कल्चर असतं किंवा त्यांच्या ज्या पारंपरिक गोष्टी असतात त्या बघायला मला खूप आवडतं. त्यांचे जे ट्रेडिशन असतं किंवा त्यांची अ, इतिहास, हिस्ट्री असतं, तर ते मला जाणून घ्यायला खूप आवडतं.
हं, हं.
त्यांची वेगवेगळी अ, अ, खाण्याची पद्धत, कपडे घालायची पद्धत, ते मला बघायला खूप आवडते.
येस.
पण असं म्हणतात ना की शेवटी घरी आल्यावर जे समाधान मिळतं ते ऑफकोर्स मुंबईच आहे.
<chuckles> बरोबर.
<laughs> ते दुसरं असूच शकत नाही.
राइट. शेवटी आपण असं कितीही म्हटलं, की मी खूप देश फिरले, तरी सुद्धा आपल्या घरात आल्यावर किंवा आपल्या मुंबईत आल्यावर जे एक वेगळं सुख आणि समाधान मिळतं त्याची मजा काही औरच.
येस.
अ, तू मघाशी म्हणालीस, की या क्षेत्रात संधी आहेत कामाच्या. पण मग महिलांचा किंवा मुलींचा या फील्डकडे कसा ओघ आहे किंवा कितपत त्यांचं इथे येणं होतं?
ह्या क्षेत्रात ऍक्च्युली भारत अ, देश नंबर वन आहे. सगळ्यात जास्त महिला ह्या क्षेत्रात आहेत भारतातल्या. So I think we should be proud of it. आपल्या सगळ्यांना याचा अभिमान असला पाहिजे.
वाह!
आणि इंडिगोमध्ये सगळ्यात जास्त मुलींची संख्या आहे पायलट्सची.
हं, हं, हं.
आणि अ, मला वाटतं की प्रत्येकाने पायलट व्हावं, मुलींनी तर व्हावंच आणि प्रत्येकाने व्हावं, कारण का इतकं अमेझिंग क्षेत्र आहे हे. नुसतंच पायलट नाही तर तुम्ही एअर हॉस्टेस होऊ शकता, तुम्ही एअर ट्रॅफिक कंट्रोलर होऊ शकता, तुम्ही विमानाचे engineer, A M E, aircraft maintenance engineer, तुम्ही ते पण होऊ शकता.
हं. okay. हां. हं.
तुम्हाला ग्राउंड स्टाफ पण बनता येऊ शकतं.
ओके.
तर ह्या फील्डमध्ये खूप विविध ऑप्शन्स आहेत जिथे अगदी म्हणजे महिलांनी आलंच पाहिजे.
ओके.
कारण का मूळ माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक महिलेला स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
बरोबर. अ, आजचं महिला दिनाचं औचित्य साधून आपण अ, ही मुलाखत करतोय. तर या फील्डमध्ये किंवा अ, पायलट या क्षेत्राकडे ज्या महिलांना, ज्या मुलींना यायचं असेल, त्यांना जर का या क्षेत्राची आवड असेल, तर त्याच्यासाठी काही वेगळं शिक्षण असतं का? किंवा तुझा आता अठरा वर्षांचा अनुभव आहे, तर तू काय सांगशील त्यांना?
एक गोष्ट म्हणजे कोणत्याही क्षेत्रात गेलात तुम्हाला मेहनत ही करायलाच लागते. There are no shortcuts whatsoever.
yes.
तर तुम्ही मेहनत घ्या, फोकस्ड राहा तुम्हाला काय पाहिजे आहे ते. आणि एकदा तुम्हाला तुमची आवड कळली ना मनापासून की मग you don't mind walking that extra mile you know.
हं.
तर ते करा. आणि ह्या पर्टिक्युलर क्षेत्रासाठी म्हणजे पायलट होण्यासाठी तुम्हाला सायन्सच्या बॅकग्राऊंडची गरज असते. त्यामुळे बारावीत फिजिक्स, मॅथ्स हे गरजेचं असतं, कारण का ते तुमच्या लायसन्स इश्यूसाठी लागतं.
हं.
सो टू बिगिन विथ दहावी नंतर बारावी सायन्स, मग त्याच्यानंतर तुम्हाला पाच पेपर द्यायला लागतात, दोनशे फ्लाइंग तास करायला लागतात आणि मग तुमचं कमर्शियल पायलट लायसन्स तुम्हाला इश्यू होतो.
ओके. ओके. आणि अ, तू काय तुझ्याकडनं काय सांगशील? तुझ्या अठरा वर्षांच्या अनुभवातनं तुला एखादी गोष्ट कळालेली आहे?
मला असं वाटतं की आपण आपल्याला जे आवडतं ना ते अगदी मनापासून करावं. ऑटोमॅटिकली तुम्हाला त्याचा एक फोकस मिळतो, एक मार्ग मिळतो. आणि जेव्हा आपण स्वतःचा मार्ग स्वतः बनवतो ना त्यात एक वेगळीच मजा असते.
हं.
आणि मला असं वाटतं की ती प्रत्येक माणसाने अनुभवावी.
हं.
सो मी म्हणजे सांगू इच्छिते की build your own path, it's fun.
तू अठरा वर्षांपासून या फील्डमध्ये आहेस. तुझी एखादी अ, विमानाशी निगडीत किंवा अ, प्रवाशांशी निगडीत अशी एखादी कुठली आठवण, एखादा कुठला किस्सा की जो तुझ्या कायम लक्षात राहील?
कायम लक्षात राहील म्हणजे एक मी सांगू इच्छिते is monsoon, पाऊस पडत होता बॉम्बेमध्ये आणि मी ऍक्च्युली जेव्हा पायलट फ्लाय करत असतो तेव्हा तुम्ही पूर्णपणे फोकस्ड असता आणि तुम्ही येऊन, मी आले तो पाऊस पडत होता, आम्ही लँड झालो आणि मी विमान पार्क केलं आणि मी विमानाच्या बाहेर पडले.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर तुम्ही एअरपोर्टच्या काचेतून तुम्हाला अजून विमानं दिसत असतात आणि ती मी जी विमानं पुन्हा त्या पावसातच दुसरी विमानं लँड होताना बघत होते, मला ते स्वतःला इतकं म्हणजे असं मॅजिकल किंवा मला इतकं मलाच स्वतःला छान वाटलं की मी माझ्या भावाशी बोलत होते त्याच्यानंतर आणि मी त्याला म्हटलं की अरे हे किती छान आहे, लाईक कसं मस्त वाटत असेल ना.
येस. हं.
आणि तेव्हा तो मला म्हणाला, अगं आत्ता पाच मिनिटापूर्वी पण तू तेच केलंस. तर माझा मुद्दा ह्या मागचा असा आहे की इतकं प्रेम असावं की ते नुसतं बाहेरून बघून पण तुम्हाला तुम त्याच्याबद्दल छान वाटेल, you know.
Exactly.
So मला अगदी त्या हा दिवस अगदी सांगावासा वाटतंय की त्यावेळेला मला इतका आनंद झाला की मी पण ते करू शकते आणि बाकीचे करतायत, किती छान दिसतंय ते.
हं. येस.
So
खरं तर आपण आपल्या अ, जे काम करतोय त्यावर जर मनापासून प्रेम केलं तर आपण त्यातला प्रत्येक मोमेंट आपण एन्जॉय करतो आणि त्याचा आनंद घेतो.
करेक्ट.
अ, मराठीतनं जी अ, अनाउन्समेंट असते तर ती तू केली होतीस आणि ते प्रचंड गाजलं होतं.
Thank you.
So त्याबद्दल काय सांगशील?
मराठीतून अनाउन्समेंट म्हणजे माझा मूळ उद्देश असा होता की मी माझ्या सहप्रवाशांबरोबर कनेक्ट करावं. उगाचच असं म्हणजे भारी मराठीत बोलण्यापेक्षा त्यांना जे आवडेल किंवा त्यांना जे पटेल ह्याबद्दल मी बोललेलं जास्त त्यांना ते भावेल.
बरोबर. हं.
सो मी फक्त माझ्या मनातून जे आलं ते मी बोलले त्या दिवशी. आम्ही सगळे ट्रेंड असतो, क्रू ट्रेंड असतो, मी आणि माझे फर्स्ट ऑफिसर ट्रेंड असतो. तर आता आम्हाला त्या सगळ्याची सवय झाली आहे.
हं.
आम्हाला आमचे चेक्स करायचे असतात, प्री फ्लाईट चेक्स असतात, ते आम्ही करतो की जेणेकरून आम्हाला माहिती असतं की आता विमान ह्या उड्डाणासाठी रेडी आहे, सेफ आहे, रेडी आहे, सगळं आम्ही चेक केलंय. सो हे प्री फ्लाईटमध्ये आम्ही करत असतो. आणि आता कॅबिन क्रू पण त्यांच्या चेक्समध्ये त्यांना माहिती असतं काय करायचं असतं, आम्हाला माहिती असतं आम्हाला काय करायचं असतं.
हं, हं.
सो आमचं डोकं पूर्ण त्याच्यामध्ये फोकस्ड असतं की हे सगळं आहे ना.
बरोबर. हां.
सो हो, प्रेशर असतं जेव्हा वेदर असतं किंवा you know अगदीच खराब हवामान असतं, धुकं असतं, की हे चॅलेंजिंग गोष्टी होतात तेव्हा.
हं, हं, हं. पण खूपदा असं मुंबईच्या रस्त्यांवरनं आपण गेलो तर ट्रॅफिक हा आता खूपच प्रत्येक मुंबईकर रिलेट करू शकतो त्याला. पण असं कधी विमानाच्या बाबतीत होतं का?
हो हो होतं ना. आता काय आहे, ट्रॅफिकमध्ये कसं आपण ओव्हरटेक करू शकतो एकमेकांना रस्त्यावर, पण रनवेवर काय होतं, रनवेवर एका वेळेला एकच विमान टेक ऑफ करू शकतं, एकच विमान लँड करू शकतं.
हं. हं, हं. बरोबर. हां.
सो तुम्हाला एअर ट्रॅफिक कंट्रोलर तुमचा तो सिक्वेन्स लावतात आणि जस्ट कारण का सेफ्टी पण पाहिजे आपल्याला, you know आपण एका पाठोपाठ एक चिकटून नाही येऊ शकत.
हं, हं.
आणि it's a team work you know ultimately, की आम्ही पण असतो, ते पण असतात.
हं.
आणि मग कधी कधी त्यासाठी मग ते तुम्हाला मे बी एखादं, लोक म्हणतात की गोल गोल फिरतंय विमान, मे बी एखादी घिरटी घालायला लागते आणि मग तुम्ही that is for the safety, that's basically <laughs> की तुम्हाला ते बरोबर मग सिक्वेन्स करून तुम्हाला त्या, आम्हाला पण त्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायला लागतात ते जे देतात त्या.
अच्छा. तर तुम्ही असा एक त्यातनं मिडवे काढता. हं, हं, हं.
मी जेव्हा अनाउन्समेंट करते तेव्हा मला अनाउन्समेंट मी करते की माझ्या सहप्रवाशांना माझी फ्लाईट काय आहे, वेळ किती लागणार आहे, हवामान कसं असणार आहे, कारण का कधी कधी क्लिअर एअर टर्ब्युलन्स असतो फ्लाईटमध्ये आणि तुम्ही जर का सीट बेल्ट लावला नसेल तर तुम्ही इंजर व्हायची शक्यता असते.
ओके.
तर त्यामुळे आम्ही म्हणजे अगदी पोटतिडकीने सांगतो की बसा, सीट बेल्ट लावा you know.
हं. हं, हं, हं.
Very good morning, ladies and gentlemen. I am your captain. Welcome on board. I welcome you on flight from Mumbai to Delhi. Today flying time is of one hour and forty minutes. Closer to Delhi, I'll update you with more details. Till then, sit back, relax, and enjoy your flight.
Superb.
<laughs>
So आजचं महिला दिनाचं औचित्य होतं आणि त्यानिमित्त अ, तू तुझ्या अ, क्षेत्रातले अनुभव सांगितलेस. Thank you so much.
Thank you Nidhi आणि thank you Lokmat, मला ही अपॉर्च्युनिटी दिली म्हणून. Thank you so much.